चांदी भेसळ प्रकरणाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाकडून आंदोलनाचा इशारा. हुपरी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे होत असलेल्या चांदी भेसळ बनावट चांदी प्रकरणाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी कडक पवित्रा घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विरोधी पक्षनेते भास्करराव जाधव, कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख व हुपरी पोलीस ठाणे त्यांना निवेदनाद्वारे या प्रकरणी कडक कारवाई करावी अशी सूचित केले आहे. या प्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी पोलीस प्रशासनाकडून होत असलेल्या आर्थिक देवाणघेवाणीचा स्पष्टपणे उल्लेख केला असून प्रशासनातील जे कोणी या प्रकरणांमध्ये आरोपींना मदत करतात त्यांच्यावर व यातील आरोपी यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अजून काही आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यांना तात्काळ अटक करून फसवणूक झालेल्या व्यापाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हुपरी पोलीस ठाणे यांच्या कार्यालयाच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विरोधी पक्षनेते भास्करराव जाधव, कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांना देण्यात आले आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय चौगुले, हुपरी शहराध्यक्ष विनायक विभूते, महिला आघाडीच्या मीनाताई जाधव, संभाजी हांडे, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे, संजय चौगुले, संजय लोहार, सुहास माने, पांडुरंग पवार आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.
गेल्या बऱ्याच दिवसापासून हुपरीमध्ये एक अशांत वादळ जे चाललं होतं, ज्याला आता एक स्वरूप समोर त्याचं मोठं येतं आहे. एक व्यवसायामध्ये विश्वासार्हतेचं आणि संपूर्ण देशभरात नाव असणाऱ्या हुपरी शहर जी चांदीनगरी म्हणून ओळखली जाते, महाराष्ट्राच्या ही प- पलीकडं देशाच्या पातळीवर हिचं एक नाव चांगल्या पद्धतीनं जायचं, त्याला काळीमा फासण्याची जी घटना ती आपल्या समोर आलेली आहे. आणि आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत ही एकच मागणी आहे, हे असा जो कोणी याच्यामध्ये ह्या व्यवसायाला किंवा या प्रतिष्ठेला जो तडा घालायचा किंवा काळीमा फासण्याचं काम जे लोक करतायत त्यांना कोणत्याही पद्धतीनं पाठीशी घातलं जाऊ नये, त्यांच्यावर कडक मधल्या कडक कारवाई व्हाव्यात. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस यंत्रणेनं अगदी निष्पक्षपणे याचा तपास करावा, ही मागणी ह्या निमित्तानं मी करतोय. आज मी शिवसेनेचे विरोधी पक्षनेते आदरणीय भास्करराव जाधव साहेबांशी या विषयावर बोललोय. सभागृहाच्या पटलावरती हा विषय आज उद्या समोर येईल, त्यामुळे माझी संपूर्ण पोलीस यंत्रणेला सुद्धा विनंती आहे की तुम्ही हा विषय अगदी जबाबदारीने घेऊन हा जो काही प्रकार घडतोय या आरोपींना क-, कडकमधलं कडक शासन व्हावं, यांच्या सगळ्या पद्धतीच्या चौकशा व्हाव्यात आणि परत एकदा ह्या व्यवसायामध्ये एक स्वच्छ आणि पारदर्शीपणा यावा, हीच मागणी मी या निमित्तानं करत आहे.